नमस्कार मंडळी, सीमाज रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज मी करते बेसन लाडू, पेढ्यासारखे दिसणारे आणि चवीलाही पेढ्यासारखे लागणारे आणि टाळ्याला न चिकटणारे फार देखणे असे बेसन लाडू आज आपण याची कृती पाहणार आहोत. पाहू शकता तुम्ही, फार सुंदर असा माझा लाडू झालेला आहे. इथं जे मी साहित्य घेतलेलं आहे ते किलोच्या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. तर मी इथं बेसन जे घेतलेलं आहे ते 750 ग्रॅम म्हणजे 0.75 किलो इतकं मी बेसन घेतलेलं आहे. आणि इथं त्यासाठी मी तूप घेते 150 ग्राम आणि साखरेचा जो आपण वापर करणार आहे ती मी अर्धा किलो एवढी पिठी साखर घेतलेली आहे. इथं मी कढईमध्ये थोडं तूप घालून आणि जे बेसन पीठ आहे ते मी घातलेलं आहे आणि हे आपल्याला आता बारीक गॅसवर भाजून घ्यायचे आणि हे भाजताना आपल्याला सतत हे हलवत राहायचं आहे. जेव्हा तुम्ही बेसन पिठामध्ये कमी प्रमाणात तूप घालता त्यावेळेस आपल्याला हे जे बेसन आहे ते तूप सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला लागणारा जो वेळ आहे ते 25 ते 27 मिनटं इतका आपला लाडूचं हे पीठ भाजण्यासाठी लागतो. आणि हे पीठ भाजण्यासाठी आपण मोठ्या कढईचा वापर करायचा आहे, म्हणजे आपल्याला हे जे पीठ आहे ते छान असं हलवता येतं. बेसन लाडू आपण करतो त्यावेळेस भरपूर वेळ लागतो, त्यामुळं अगदी बारीक गॅसवरच हे आपल्याला पीठ भाजून घ्यायचं असतं. आणि वरचेवर इथं मी तूप घालून घेते. साधारणपणे 5 ते 7 मिनिटापर्यंत आपल्याला दुसऱ्यांदा आपण तूप घालून घेणार आहोत. आणि इथं मी तूप घालून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आणि आपल्याला हे जे बेसन आपण जेव्हा दळून आणतो त्यावेळेस हे आपल्याला थोडंसं किंचितसं मोठं असं दळून आणायचं आहे, म्हणजे जो होणारा जो लाडू आहे तो आपल्याला छान असा रवाळ टेक्स्चरचा तयार होतो आणि तो टाळ्याला चिकटतही नाही. आणि असा आपला जो लाडू जेव्हा तयार होतो त्यावेळेस तो न रेलणारा आणि न बसणारा असा लाडू तयार होतो. यासाठी आपण व्यवस्थित पीठ दळून आणणंही तेवढंच महत्त्वाचं असतं. इथं मी यामध्ये 2 चमचे एवढं तूप घालून घेते आणि हे तूप आपल्याला घालत असताना आपण 5 ते 7 मिनिटाच्या अंतरानं आपण हे तूप वरचेवर घालणार आहोत. आणि तूप घातल्यानंतर आपण हे सतत हलवत राहायचं आहे आणि खमंग असं बेसन भाजेपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. जेव्हा आपण हे लाडू करतो त्यावेळेस पीठ व्यवस्थित भाजणं हे महत्त्वाचं असतं, म्हणजे आपला होणारा लाडू छान होतो आणि तो छान असा बनला जातो. इथं माझे 7 ते 8 मिनिट एवढे झालेले आहेत आणि आपल्या ज्या भाजताना पिठामध्ये गुठळ्या होतात त्या आपल्याला गुठळ्या मोडत मोडतच हे आपल्याला पीठ भाजून घ्यायचे.
या लाडूमध्ये आपण तुपाचा वापर हा कमी केलेला आहे, त्यामुळे आपल्याला जे आपण पीठ भाजतो त्यावेळेस आपल्याला ते व्यवस्थित भाजणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि इथं माझे गुठळे आहेत ना त्या आता बनत आलेले आहेत आणि आपल्याला मोडत मोडतच अशा पीठ हे वरचेवर हलवत राहायचे. साधारणपणे माझं आता हे 10 मिनिट झालेले आहेत पीठ भाजून आणि आपण पाहू शकताय आता थोडं थोडं आपलं पीठ असं कलरही यायला लागलेला आहे. हे पीठ भाजण्यासाठी आपल्याला पेशन्सही असणं गरजेचं आहे, कारण हा लाडू बनवताना आपण जेवढा तो आपण बारीक गॅसवर आणि छान असं आपण जेव्हा बेसन भाजू तेव्हा आवडणारा आपला पदार्थ आहे तोही छान असा तयार होतो. दिवाळीचे जे सगळ्या प्रकारचे आपण लाडू बनवतो त्यामध्ये बेसन लाडू हा महत्त्वाचाच आहे. आणि इथं मी आता तूप घालून घेते आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही इथं 2 ते 3 चमचे तूप अजून घालू शकता आणि हे बेसन भाजण्यासाठी त्याचा आपण वापर करू शकतो. इथं हे बेसन आहे ते छान असं आता भाजत आलेलं आहे आणि हे आता आपल्याला तूप सोडू लागतं. 15 ते 17 मिनिट एवढा वेळ झालेला आहे माझं हे बेसन भाजून आणि आता हे तूप जे आहे ते आपल्याला बेसन सोडू लागलेलं आहे आणि हा पूर्ण आपण आता थंड होऊन द्यायचे. आणि हे जरा आपण जेव्हा कमी तुपाचा वापर करतो त्यावेळेस आपल्याला थोडं हलवायला हा त्रास पडू शकतो, पण आपला जो लाडू आहे तो छान असा तयार होतो. इथं माझं पीठ जे आहे ते असं भाजत आलेलं आहे. आपण जे लाडू बनवतो त्यामध्ये साखरेचं प्रमाण हे व्यवस्थित असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्याला बनणारा जो लाडू आहे तो आपल्याला कमी जास्त प्रमाणात आपण साखर यामध्ये घालू शकतो आणि आपल्याला कितपत गोड खायचा आहे तितका आपण गोड तो बनवू शकतो. इथं मी या 0.75 किलो बेसनासाठी 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो साखरेचा वापर केलेला आहे. आणि इथं पाहू शकताय माझं पीठ हे छान असं भाजून झालेलं आहे. पीठ आपण भाजून घेत असताना फार आपल्याला लालसर कलरवरही हे भाजून घ्यायचं नाही. छान असं खमंग भाजल्यानंतर जेव्हा आपण लाडू बनवतो तेव्हा त्या लाडूला रंगही फार छान येतो. त्यासाठी आपल्याला हे खमंग भाजून घ्यायचं आहे. आणि हे पीठ आपलं छान असं भाजल्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 चमचे इतकं दूध घालायचे. आपण दूध यासाठी घालतो की जेव्हा आपण लाडू बनवतो तेव्हा तो आपला बनणारा लाडू जो आहे तो टाळ्याला खाताना चिकटत नाही, यासाठी आपल्याला हे दूध घालून घ्यायचे. आणि नंतर आता 2 ते 3 मिनटं एवढा आपल्याला हे बेसन आहे ते परत भाजून घ्यायचं आहे. म्हणजे हा लाडूला आपल्या कलरही छान येतो. आता इथं आपलं जे पीठ आहे ते आपण थोडं मोकळं करून घ्यायचे.
पीठ साधारणपणे 4 ते 5 तास इतकं आपल्याला छान थंड होऊन द्यायचे. आणि इथं माझं जे पीठ आहे ते थंड झालेलं आहे. आणि या इथं मी आता 500 ग्राम एवढ्या पिठी साखरेचा वापर करणार आहे. तुम्हाला जर फिक्या जर तुम्ही लाडू खात असाल तर इथं तुम्ही थोडं कमी साखरेचा वापरही केला तरी चालू शकतो. आणि इथं जर आपली साखर व्यवस्थित जर एकत्र होत नसेल तर इथं तुम्ही मिक्सर प्लस मोडवरही मारून हे आपल्याला जे आहे मिश्रण ते आपण छान असं एकजीव करू शकतो. हे गाठी मोडून पिठी साखर एकत्र करणं हे थोडं अवघड पडतं, यासाठी तुम्ही प्लस मोडवर मिक्सरमध्ये हे छान बारीक करून घेतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं पीठ आणि साखर याचं मिश्रण छान मिळतं. आणि इथं मी असं वेलदोडा पूड घालते. पुन्हा हे मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचे, म्हणजे आपण घातलेली जी वेलदोडा पूड आहे ते या लाडूमध्ये सगळीकडे लागू शकेल. आणि हे लाडू तुम्ही वळून घेताना त्यामध्ये तुम्ही काजूही तुम्ही डेकोरेशनला वरती लावू शकता किंवा बेदाणे किंवा पिस्त्याचाही वापर करू शकता. इथं मी वरून पिस्त्याचे काप लावणार आहे. आणि आपले हे लाडू जेव्हा आपण वळून घेतो त्यावेळेस हा सहज वळला जातो. एका साईजचे जर तुम्हाला लाडू हवे असतील तर तुम्ही छोट्या वाटीचा किंवा छोट्या पळीचाही वापर करू शकता. इथं माझा छान असा लाडू वळला जातोय आणि पाहू शकता तुम्ही फार सुंदर असं आपलं पीठही भाजलेलं आहे आणि लाडूही फार छान असा आपला तयार झालेला आहे. असेच मी सगळे लाडू वळून घेते. एक ते 7 ते 8 मिनिटात आपले सर्व लाडू हे आपले तयार होतात. आणि इथं माझा पाहू शकता तुम्ही फार छान असा लाडू झालेला आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा.